हॅलो, नमस्कार. हे बघा, आम्ही इथं नारगोळला आलो आहे. सहजयोगाचं सहस्राराची पूजा आहे. तर हे बघा, असं इथं उतरायला जागा दिलेली आहे लोकांना. खूप लोक आहेत. अशी उतरायला जागा दिली आहे, पंखे लावलेत, गाद्या दिलेत झोपायला. आणि इकडे हे हे रूम सगळे भरलेले आहेत. इकडे ही बिल्डिंग आहे ना, इकडं हे बघा, इथं रूम सगळे भरले आहेत. इकडं रूम भरले, जागा फुल झालेली आहे. आणि मग जागा फुल झाल्यामुळं हे असा मंडप मारलेला आहे. इथं पंखे, कूलर, गाद्या सगळं दिलेलं आहे आलेल्या सहजयोगांना झोपण्यासाठी. हे लेडीजचं आणि जेंट्सचं वेगळं असतं. इथं सगळे जेंट्स आहेत. ह्या इथं इथं सगळे जेंट्स आहेत <clears throat> आणि पुढे इकडं लेडीज आहेत. हे बघा, हे सगळे रूम भरलेले आहेत, हाऊसफुल झालेले आहेत.
लाईव्ह आहे का? लाईव्ह का व्हिडिओ चालू आहे?
व्हिडिओ चालू आहे. हे बघा, इथं लेडीजचं आहे. लेडीजला जागा दिली, इथं गाद्या टाकलेत, पंखे लावले आणि हे असं वर छत मारलेलं आहे. लेडीजला दिलेलं आहे इथं. हाऊसफुल झाल्यामुळं असं केलंय हे.